अकोला पोलिसांच्या सतर्कतेमुळे खेळण्यासाठी घराबाहेर पडलेली पाच वर्षांची चिमुकलीचे एका महिलेने अपहरण करून आपल्या घरात डांबून ठेवले होते. पोलिसांनी या अपहरण करणाऱ्या महिलेला अटक करून तिच्या घरातून या पाच वर्षीय चिमुकलीची सुखरूप सुटका करून तिला पुन्हा कुटुंबियांच्या कुशीत विसावले. रामदासपेठ पोलिसांनी ही कौतुकास्पद कामगिरी केली असून या शोधकामी अकोला शहरातील सर्वच पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. पोटाची खळगी भरण्यासाठी अकोल्यात असंख्य लोक येत असतात. त्यात काही परिवार तांड्यासह आपल्या परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी येत असून मिळेल ते काम करून आपल्या परिवाराचा गाडा हाकतात. चंद्रपूर येथील रवी माळाकार हे आपल्या परिवारासह अकोल्यात कामाकरिता आले. मिळेल ते काम करायचे आणि आपला परिवार सांभाळायचा. राहायला घर नसल्याने या परिवाराने अकोला मुख्य न्यायालयासमोरील मोकळ्या मैदानात आपला संसार थाटला. रवी माळाकार हे शुक्रवारी आपल्या कामावर गेले तर त्यांची पत्नी ही आपले काम करत होती, तर घरातील लहान मुलगा व पाच वर्षीय गुड्डी ही खेळण्यासाठी रामदासपेठ परिसरातील टिळक पार्कजवळील मारुती मंदिराजवळ खेळण्यासाठी गेले. मुलगा परत आला, मात्र पाच वर्षीय गुड्डी मात्र परतली नसल्याने या कुटुंबियांनी तिचा शोध घेतला, पण गुड्डी मात्र गवसली नसल्याने सदर प्रकरणाची तक्रार गुड्डीचे वडील रवी माळाकार यांनी रामदासपेठ पोलीस स्टेशन येथे दिली. घटनेचे गांभीर्य पाहता रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बाहुरे यांनी आपले कर्मचारी शोधकामी लावले असता धक्कादायक प्रकार समोर आला असून एका महिलेने या पाच वर्षीय गुड्डीचे अपहरण केल्याची माहिती समोर आली. घडलेला संपूर्ण प्रकार पोलीस निरीक्षक बाहुरे यांनी आपल्या वरिष्ठांना कळवला आणि अकोला शहरातील सर्वच ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी यांनी शोध घेण्यासाठी या घटनास्थळावरील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता एक संशयित महिला या परिसरात आढळून आली. पोलिसांनी लगेच आपली तपासचक्रे फिरवण्यास सुरुवात करत या महिलेच्या शोधार्थ आसपासचा परिसर अक्षरशः पिंजून काढला, मात्र यश आले नाही. तरी पोलिसांनी रात्रभर आपला तपास सुरूच ठेवला. आज सकाळी दहा वाजताच्या दरम्यान रामदासपेठ पोलीस कर्मचाऱ्यांना टिळक रोडवरील उदय टॉकीजवळ ही संशयित महिला दिसून आली. पोलिसांनी या महिलेला रामदासपेठ पोलीस ठाण्यात आणून विचारपूस केली असता तिने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी आपले रूप दाखवताच या महिलेने पोपटासारखे बोलण्यास सुरुवात करून आपले नाव सलमा परवीन उर्फ अंजली बांगर, राहणार शंकरनगर असे सांगून हरवलेल्या पाच वर्षीय मुलीचे आपणच अपहरण करून आपल्या राहत्या घरात या मुलीला डांबून ठेवण्याची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ सलमा परवीन हिच्या घरी पोहोचून या पाच वर्षीय मुलीची सुटका केली व पाच वर्षीय गुड्डीला हसत खेळवत रामदासपेठ पोलीस स्टेशनमध्ये आणून तिच्या पालकांना कळवले. या पाच वर्षीय गुड्डीचे पालक पोलीस स्टेशनमध्ये येताच आपली मुलगी मिळून आल्याने तिच्या आईने तिला घट्ट पोटाशी कवटाळून ती धाय मोकलून रडू लागली.
सरकारी दस्तावेज पूर्ण करून पोलिसांनी या पाच वर्षीय चिमुकलीला तिच्या पाल्याच्या स्वाधीन केले. थरथरत्या हातांनी पोलिसांचे आभार मानत जगण्याच्या संघर्षासाठी ती चिमुरडीला घेऊन पुन्हा आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी तिचे पालक निघून गेले. पाठमोऱ्या झालेल्या या परिवाराच्या मायलेकींची प्रामाणिकपणे पुन्हा भेट घालून दिल्याचे समाधान पोलिसांच्या चेहऱ्यावर दिसून आले. सेहेचाळीस वर्षीय शंकरनगर येथील आरोपी सलमा परवीन उर्फ अंजली बांगर या महिलेला पोलिसांनी अटक करून गुन्हा नोंदवला. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बाहुरे यांच्या नेतृत्वात सहाय्यक महिला पोलीस अधिकारी Sanjeevani Pundge, police head constable Hasan, महिला पोलीस कर्मचारी कावेरी ढाकणे यांच्यासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. या संपूर्ण कामगिरीत अकोला पोलिसांची महत्त्वाची भूमिका ठरली. गस्त असो किंवा कोणतीही अडचण, अकोला पोलीस नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सेवेसाठी तत्पर असल्याचे अगदी कापसाच्या गंजीतून सुई शोधण्याचे कार्य पणाला लावून त्यांनी सिद्ध करून दिल्याने अकोला पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.